हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम राम हरे हरे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. जय गिरनारी जय गिरनारी. आई, आज माझ्या नातीचा अभिषेक आहे. माझी लात नात बाहेर देशातनं आलेली आहे. आली आणि म्हणायला लागली, आजी आज माझी साडी आईंना नेसवायची. आई, तुम्हाला आवडली माझ्या नातीने साडी आणलेली? माझी नात मनापासून मोजकाच. आज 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 काय घडलं आई की मला उशीर झाला, म्हणजे तुम्हाला ती साडी नेसायची होती, म्हणजे परिधान करायची होती, म्हणून तुम्ही बोलले थांब थोडा सावकाश करा. म्हणजे भक्ताची बघा रचना कशी असते आई. भक्त जेव्हा मनामन आतुरतेने येत असता, देवही वाट बघत असतो आणि त्या त्या प्रलय काळी काय असतं, मलाही देवीने सांगितले थोडं थांबून घे, उशीर हो. म्हणजे आईंना ते वस्त्र खरे खरं मनापासून परिधान करायचं होतं. आई माझ्या दीपाची मुलगी आहे बरं, माझ्या नातीला उदंड औषधे आहे, बाहेर देशात आहे, तिच्या सर्व मनोकामना पूर्ण कर आई. माझी नात बघा एवढं लांबून जरी गेले तरी पण आतुरतेने येतात आई की नाही आई आपल्याला आईंकडे जायचं आहे. आई माझ्या नातीने साडी आणलेली आवडली ना तुम्हाला? बघ माझी नात घाईघाईत आली की नाही आई. मी बोलली थांब आज तुझंच तुझंच महावस्त्र आपण आईना परिधान करूया. आणि आई तू मनापासून स्वीकारला आई, धन्यवाद आई. खरं कसं देवाला सुद्धा भक्तांची वाट बघत असतं, बोलतो ना, भक्ताबिना देव बी सुनाय आणि देवाबिना भक्त बी सुनाय आई. हे खरं कर जी व्या व्याथांची गाथा आहे ना ती बरोबर आहे. उभ्या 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 माझी नात आली एवढ्या घाईघाईमध्ये. मला देखील बरं वाटलं की गड्या माझ्या ले म्हणजे माझ्या मुलीच्या मुली आई येऊन तुम्हाला एवढं हे करतात. माझ्या नाती माझ्या बघा आई तुमच्या पंथी आई, माझ्या नाती तुमच्या पंथी बघा. माझ्या नातीचं सगळं व्यवस्थित होऊ दे आई. सर्व मंगले मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमोस्तुते. म्हणजे बघा आई आज त्या नातीच्या तुमच्या पंथीच्या मनात किती बघा तुमच्या म्हणजे काय आदर, हा आदर कायमस्वरूपी राहू दे आई. रचना असते आई, ठसा असतो एक, आपण म्हणतो ना एक वळण असतं, आईच मुलींना वळण घडवू शकत असते. तशी माझी दीपा बघा, माझ्या दीपाचं बी उदंड आयुष्य असू दे आई, अखंड सौभाग्य होती, तिचं आरोग्य व्यवस्थित असू दे. माझ्या लेकीच्या सर्व मनोकामना पूर्ण कर. माझी लेक सध्या काळात बिझी झालेली आई, गुंतून घेतलेलं आहे माझ्या लेकीला आई. तिच्या आरोग्याची काळजी घ्या आई, तिचं चांगलं लक्ष करा आई. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्व साधिके शरण्ये त्र्यंबके.